अहमदनगरला मनपा आयुक्तांचं दालन केलं एसीबीनं सील. दुपारी 2 नंतर एसीबीचे पथक महापालिकेत दाखल झाले आणि त्यांनी आयुक्तांचं दालन सील केलं. गेल्या काही दिवसांपासून अशी एखादी कारवाई होणार आणि मोठा मासा गळाला लागणार अशीच चर्चा होती. त्यामुळे आयुक्तांसह महापालिकेतील अधिकारी देखील सावध होते. अहमदनगर येथील महापालिका आयुक्त तथा प्रशासक पंकज जावळे यांचे महापालिकेतील दालन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सील केले. एक बडा अधिकारी जाळ्यात अडकल्याची चर्चा आज सकाळपासून सुरू होती. दुपारपर्यंत याबाबत निश्चित माहिती मिळत नव्हती. मात्र दुपारी 2 नंतर एसीबीचं पथक महापालिकेत दाखल झालं आणि त्यांनी आयुक्तांचं दालन सील केलं. या प्रकारामुळे महापालिकेतील अधिकारी कर्मचारी घाबरून गेले. नगररचना विभागाशी संबंधित एका तक्रारीवरून ही कारवाई झाल्याचं सांगण्यात येते. गेल्या काही दिवसांपासून अशी एखादी कारवाई होणार आणि मोठा मासा गळाला लागणार अशी चर्चा होती. त्यामुळे आयुक्तांसह महापालिकेतील अधिकारी देखील सावध होते. आज सकाळपासून याची चर्चा सोशल मीडियावर जोरात सुरू होती. नेमकी कारवाई कशावरून झाली, कुणाला ताब्यात घेतलं का, याबाबत निश्चित माहिती देण्यात आली नाहीये. कारवाई पूर्ण झाल्यानंतर या माहिती देणार असल्याचंही माहीत नाहीये. कारवाई पूर्ण झाल्यानंतर याबाबत माहिती देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान कारवाई करण्यात आल्याची माहिती संपूर्ण शहरात पसरताच खळबळ उडाली आहे. अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी महापालिकेकडे धाव घेतली. तेथील कर्मचारी देखील प्रचंड तणावात होते. नेमकं कोणाच्या तक्रारीवरून कारवाई झाली याची माहिती अद्याप हाती आलेली नाही. नगररचनाकार यांची येथून नुकतीच बदली झालेली आहे. मात्र या विभागातील कारभारावरून मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या. एका मोठ्या बिल्डरला मोठ्या रकमेची मागणी करण्यात आली होती अशी ही चर्चा आहे. एका राजकीय नेत्याचा नातेवाईक नगररचना विभागात कार्यरत आहे. त्याच्या कार्यपद्धतीवर देखील आक्षेप होता. नेमकी कारवाई मागील कारण अद्याप समोर आलं नसलं तरी एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याचं दालन सील करण्याची ही पहिलीच वेळ आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत.